मूलं गुरुमूर्ती मंत्रमूलं गुरुवाक्य पूजा सत्य मंत्र सत्यम गुरुवाक्य सदा सत्यम अन्यथा शरणं नास्ति तस्मात् कारुण्य ओम नमो ब्रह्मा ओम नमो महागायत्री ओम नमो रुद्र गायत्री ओम नमो हनुमान गायत्री ओम आनंदी गायत्री ओम नमो परिसर्पे ओम विश्वामित्र ओम नमो सिद्धेश्वर ओम नमो शुद्ध गायत्री ओम नमो विनायकी ओम नमो कामाक्षी ओम नमो स्वयंप्रकाशी क्रम क्राम क्रीम क्रीम क्रम क्रम क्राम क्लीम क्लीम क्लौं ब्रह्म भ्राम ह्रीं ह्रीं ह्रौं लं लां लीं लीं लं प्रम प्राम प्रीम प्रीम प्रम रम ह्रां ह्रीं ह्रीं ह्रौं ग्रम ग्राम ग्रीम ग्रीम ग्रौं शं शां शिं शिं शौं ग्रम ग्राम ग्रीम ग्रीम ग्रौं श्रम श्रां श्रीं श्रीं श्रौं ब्रम भ्राम ह्रीं ह्रीं ह्रौं ग्रम ग्राम ग्रीम ग्रीम ह्रौं ओम क्रोम ओम रोम अंगुष्ठाय नमः.
पूजामूलं गुरुपदा मोक्षमूलं गुरुकृपा सत्यं देवं निरंजन सत्यमेकं परं पदं त्वमेव शरणं मम रक्ष रक्ष महेश्वरा. ओम नमो शिव गायत्री ओम नमो कपिल गायत्री ओम नमो राम गायत्री ओम नमो चंडी गायत्री ओम नमो मूळ गायत्री ओम नमो चक्र गायत्री ओम नमो जीपात्री ओम नमो विद्याभिषेक ओम नमो आदिविजय ओम नमो रक्तांक्षी ओम नमो बीजांक्षी ओम नमो आनंदी गायत्री. राम राम ह्रीं ह्रीं ह्रौं त्राम त्राम त्रीं त्रीं त्रौं शं शं क्षं क्षं क्षौं थं थां थिं थिं थौं ढं ढां ढिं ढिं ढौं द्रं द्रां द्रीं द्रीं द्रौं श्लं श्लां श्रीं श्रीं श्लौं ध्लं ध्लां ध्लीं ध्लीं ध्लौं श्लं श्लां श्रीं श्रीं श्लौं श्लं श्लां श्रीं श्रीं श्लौं ढं ढां ढिं ढिं णौ व वा वि वि वो. Yes. ओम क्रों तर्जनीभ्यां नमः.
ओम रौं क्रोम मध्यमाभ्यां ओम भ्राम कनिष्ठकाभ्यां नमः.
ओम रोम अनामिकाभ्यां नमः. ओम सर्वं नेत्राय नमः.
ओम क्रोम शिखाय वषट्.
ओम त्रों क्रों पादत्राय नमः.
ओम सौद्रमुखाय नमः.
ओम क्रों हृदयाय नमः.
ओम रौं क्रोम बाहुभ्यां नमः.
ओम लो कंठाय नमः.
ओम क्रोम कटिभ्यां नमः.
ओम क्रों जगभ्याय नमः.
ओम मुखाय नमः.
ओम लो पुष्टे नमः.
ओम भ्रुकुटाय नमः.
ओम रस्वाय नमः.
ओम दीर्घाय ओम क्रोधोनुपूर्णाय ओम लं नमः.
ओम श्रीं ललाटाय नमः. ओम प्रथमाय नमः. सम नमः ओम ढम नमः ओम रम नमः ओम शम नमः ओम शम नमः ओम धम नमः ओम घम नमः ओम गम नमः ओम शम नमः ओम कम नमः ओम झम नमः ओम थम नमः ओम तम नमः ओम दम नमः अम नमः.
शम नमः शम नमः जम नमः उम नमः ठम नमः यम नमः वन नमः असत्रा गमद ब्रह्म
भवन्याच समभव मुनियस्य प्रजेश्वरा विद्याधर मोहर्गा किन्नर सरस्वतुजा निर्याण परमसुखा.
महेंद्रापमुखा देवा पीतर सिद्ध गंधर्वा चारणा अक्षरं दृष्टकामा भगवतो परमसुखा.
गायन्तस्य गुणन्तस्य शौर्य कर्माणि जन्म च
वर्ष पुष्पवर्षाणि विनावली विनर्व
कुर्वन्तः संकुलं राजनं भक्तं परमायुता
भगवान पितामयुक्षं युवितीरात्मन इवो
संयोजात्मानि चात्मन पद्मनेत्रेणि मिल्वया
लोकाभिरामा सतनु धरणं ज्ञानमण्डल
योगधार्यग्नया ददो धाम विशस्मकम्
दिविधन्धवैमेधो पीतु समनकात्
सत्यधर्मऋतो भूमि कीर्तिश्च न तन्ययो
देवादय ब्रह्म मुख्य न विश्वत्तम सौदामणि
अविज्ञातगतिं कृष्ण द्रहिचाचाति विस्मिता
सौदामन्यताकाशे यत्ना इत्वा ब्रह्मण्डल
लक्षते मर्ते सदा कृष्णस्य दैवते
ब्रह्मा रुद्रा एतं दृष्टयोगते हरे
विश्वता संप्रशं संस्था ससोलोकं ये सदा
राजन्यं रसं तनुभुजनं पेया माया विडम्बितां सृष्टवाद मनेद मनो विश्वविन्तञ्चन्ते सहितं चात्मनमयन पुरस्ते.
मर्तेन गुरुसुतं यमलोकनीतं त्वाचार्य च परमाश्रद्धं
जगेन्तकान्तकमपि संसावनीश
किं सोमनेश्वरेण मृगसतेघ
तथाप्यंशे स्थिते संभवाप्ये ऐश्वनन्यम् एतदशे शक्ति ध्रुकम्
नेचत् प्रणेत्र प्रदर्शय शतमर्धगति स्वसगति प्रदर्शन
एताम्बातरुत्तायं कृष्णसंवद विप्राम्
प्रयत्नकीर्तिद्भक्ता तामोऽप्नुत्तमा
महानारायणं देवं सर्वशक्तिमयि प्रभु
आदिदेव जगन्नाथं प्रणमामि मुहुर्मुहुः।
सचितानन्दरूपस्यं तस्यं सर्वं गतस्य वि
वेदोऽपि तं कथयति प्रभाव परमात्मना
तिने पदाविचकर्मे विष्णुगोपा अदभ्य तस्य पादे पादुर्भूत ब्रह्माण्ड रुक्मभूत
अर्थधर्माणि धारयान् एजति तस्य शक्ता तद्धस्य विश्रुतं
सर्वभूतनिकेतनं तं बन्धमोक्षप्रायणम
कर्मोपासना ज्ञानमालयं देवरूपिणां
नमामि पर्याभक्तं दातार सर्वसंपदां वेदं गतगत एति स्वरूपं जगतात्मन महानारायणं देवं भूतानं रक्षणावि
ब्रह्मा विष्णु महेशान रूपे प्रादुर्बहुर्बहो
यहिरमात्मा भीमर्दद्वा ज्ञाता यद्वा मंत्रजपेन
सिद्धिर्लब्धता एवं तेषाद् मंत्रादृश्यासन
ऋते गुरुपदेशा मंत्रं सिद्धिन लभ्यते
विनियोगे तंसुद्धि तर्पणे तंसुद्धि सुलभा तस्माद् विनियोगे
गुरु तर्पणा ऋषि संयोग
पाठे जपे वायुष शब्दोच्चारण शतं जात
तदोष परिहार एवं छंदो देव सर्पणमौषकम्
पाठे जपे वा मनो सृष्टिदेव ध्यानत्र गच्छति
तदोष शांति देव तर्पणमौषकम्
तस्मात् देव विनियोग कर्तव्य एषु मंत्र स्वाध्यात्मिकोऽर्थ कथते।
तेषु जपाठफलसंभावत् केवलं न प्रधानतोच विनियोगस्य यथा मावच कल्याणी मावदानि जनभ्य
प्रधानवाच्यस्य विनियोग प्रयोजन नास्ति। ब्रह्मराजाभ्य शूद्राय चार्य स्वैचार्य च
विश्वमित्रसित कण्व ध्रुवासा भुंगरगिरा
कश्यपो वामदेव त्रिवशिष्ठ नारदादय
कवि हरि अंतरिक्षं प्रबुद्धं पीपलायन
आविर्होत्र द्रुमिल चमसकर भाजन
दुर्लभो मानुष्यो देवो देहिनं शनभंगुर
तत्रापि दुर्लभमन्ये वैकुण्ठप्यदर्शनम्
हंसरूपद अच्युत आत्मदत्त कुमार विश्व भगवान पितान
विष्णुस्व जगत कल्यार्थस्नेऽर्थमुद्वेशुभास्ते
नमस्ते वासुदेवाय नमः संकर्षणाय च
प्राप्तनुत्तारुद्धाय तुभ्यं भगवते नमः।
नारायणपुरुषाय पुरुषाय महात्मने
विश्वेश्वराय विश्वाय सर्वभूतात्मने नमः।
श्री अग्निब्रह्मणं गावो वैष्णव कमुर्जलाम
दूरात्मसर्वभूतानि भद्रपूजापदानि मे।
ओम चक्षुन्द्र के प्रकाश भगवान ओम आकाश वितरण करने वाले भगवान ओम महासेना सहस्रक्रमबारी सेना साथ रखने वाले भगवान
श्री सूर्यनारायण को नमस्कार है। श्री सूर्यनारायण को नमस्कार है। श्री सूर्यनारायण को नमस्कार है।
नाही खाली बसा म्हणा.
ओम तमगुण रूप में भगवान ओम रजगुण रूप में भगवान ओम सतगुण रूप में भगवान ए भगवान मुझे ए भगवान मुझे असत से सत की ओर ले चले।
श्री सूर्यनारायण को नमस्कार है। श्री सूर्यनारायण को नमस्कार है। श्री सूर्यनारायण को नमस्कार है। हे भगवान मुझे अंधकार से प्रकाश कर चले।
नर्मदाय नमः प्रातः नर्मदाय नमो निशे।
नमस्तु नर्मदे तुभ्यं त्राहि मां सर्पतम।
ओम परमात्मा भूतात्मा चात्मा चैवं भवान।
भवान यथा कथा सुद्धि नदी के मार्त प्रवर्तते।
ओम श्री गणेशाय नमः।
श्री साम सदाशिवाय नमः।
अस्सं श्री शिवरक्षा स्तोत्र मंत्रस्य श्री सदाशिव देवता श्री सदाशिव पितर्तो चरितं देव देवस्य महादेवस्य पावन
याज्ञवल्क्य ऋषी अनुष्टुप छंदः शिवरक्षा स्तोत्र जपे नियोगा। महादेवस्य अपार परमोदारं चतुर्गस्य साधनम।
गौरी विनायकोपेत पंचवक्र त्रिनेत्रक
शिव ध्यात्वा दशभुजन शिवरक्षा पटेंद्र।
गंगाधरं शरं पान्तु भालमदन शेखर
नयने वदन्दं सुकर्म सर्विभूषण।
घ्राणं पान्तु प्राराति मुखं पान्तु जगत्पति
जीव वागेश्वरं पातु कंदर सति कंधर।
श्रीकंठ पान्तु मे कंठं सिद्ध विश्वंधरंधर
भोजवासहर्ता करो पातु पिनादृका।
हृदय शंकरं पान्तुं जठरं गिरिजापति
नाभि मृत्युंजयं पातु कटिव्याघ्रजनांबर।
संख्याणि पातु दीनाथ शरणागत वत्सल
महेश्वरं पातु जान जगदीश्वर।
जंगे पान्तु जगत्कर्ता गुल्पो पान्तु गणाधीप
चरणाकर्णा सिंधु सर्वंगाणि सदाशिवा।
एतं शोम्बलपेता रक्षाय सुकुरु पडिता
सह भक्त सकल कामाण शिवशाय जनाज्ञात।
ग्रह भूत पिशाचात्यन्तो लोक विचारन्ति
दुरादाशु फलायन्ते शिवनाम विरक्षणा।
अभयं कर्णामेदं कवचं पार्वती पते
भक्त विरत कंठे तस्य स जगत्रयात्।
इमा नारायणं स्वप्ने शिवरक्षायुता
प्राप्त रुद्र योगिद्र याल्कल्क सुता लिखित।
इति श्री यज्ञवलकं प्रोक्तम्।
शिवरक्षास्तोत्र संपूर्ण।
ओमकार बिंदु संयुक्त नित्यं दाय नित्ययोगिना।
कामदमोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः।
नमत्ति ऋषिया देवा नमः सरसागना।
नराणमति देवेश नकाराय नमो नमः।
महादेवं महात्मानं महाध्यानं परायणम।
महापापहरं देवं मकाराय नमो नमः।
शिवं शान्तं जगन्नाथं लोकानगरकारकं।
शिवमेकं पदं नित्यं शिकाराय नमो नमः।
वाहनुऋषभं यस्यं वासुकी कंठभूषणं।
वामे शक्तिधरं देव वाकाराय नमो नमः।
यत्र यत्र स्थितो देव सर्वयापे महेश्वर।
यो गुरु सर्वदेवान याकाराय नमो नमः।
षडाक्षरमिंद स्तोत्रं यावडे जीव शिव सन्निधौ।
शिवलोक महानुति शिवेन सह मोदते।
इति श्री रुद्रयामले उमामहेश्वर संवादे सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुन।
शिवषडक स्तोत्र संपूर्ण। उज्जैनीय महाकाल ओंकार ममलेश्वरम।
केदारमृतपृष्ठे विमाशंकर।
वाराणस्यं च विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे।
वैद्यनाथ जिताभूमो नागेशं दारुकाविन।
सेतुबंधे च रामे च कृष्णे च शिवालये।
द्वादशैतानि नामानि प्रातरुत्थाय पठेत।
सप्तजन्मकृतं पापस्मरणे विनश्यति।
यं यं कामक्षेवं पठिष्यन्ति नरोत्तमा।
तस्य तस्य फलं प्राप्ति भविष्यति न संशया।
एतशं दर्शनादेवं पादकनैव तिष्ठति।
कर्मक्षय भवेत् तस्य यष्टदृष्ट महेश्वरा।
सर्वांनी हात जोडा आता. ओम शर्वाय सिद्धमूर्ते नमः.
ओम भवाय जलमूर्ते नमः.
ओम रुद्राय अग्निमूर्ते नमः.
ओम उग्राय मूर्ते नमः.
ओम भीमाय आकाशमूर्ते नमः.
ओम पशुपतेशमामूर्ते नमः.
ओम महादेवाय सुमूर्ते नमः.
ओम ईशान्याय सूर्यमूर्ते नमः.
ओम हराय नमः.
महेश्वराय नमः.
ओम शंभवे नमः.
ओम शूलपाणे नमः.
ओम पिनाघुषे नमः.
ओम शिवाय नमः.
ओम पशुपते नमः.
ओम महादेवाय नमः.
पद्मासन समस्ता.
सम्रांगणे व्याघ्रति वसान विश्वाद्य विश्वबीज निखिल वैरणं पंचवक्रतिनेत्रकं
ओम नमः पार्वती पते हर हर महादेव.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन.
निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगत गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज, भीमाशंकर भगवान, बजरंगबली.
महाराज की जय. की जय. बली की जय.
आता सर्व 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 बसा बरं का मध्ये यांची हो आता हजेरी हजेरी म्हणजे कोणत्या तालुक्यात किती त्यांना उभा करा तिची हजेरी सर्व सर्व
मी ज्या तालुक्याचं नाव घेईन त्या तालुक्याच्या विद्यार्थ्यांनी उभं राहायचं जागेवर. चाळीसगाव तालुका, जे चाळीसगाव तालुक्यातून अनुष्ठानासाठी आलेले आहे. आप्पा किती आले पहा बरं, लगेच संख्या मोजून घ्या ना. इकडं आकडा कळवा. सोनवणे सर तुमच्याकडे संख्या लिहून घ्या. किती, पन्नास चाळीस काय पहा लगेच, एक जण मोजा लगेच.
प्रेझेंटी. हां
जे चाळीसगाव तालुक्यातून अनुष्ठानासाठी उपस्थित आहे तिने जागेवर उभा राहा. अरे यार तुमचा चाळीसगावच आहे ना, कळमोडी ना, मग कळमोडी चाळीसगाव तालुक्यातच आहे ना. अरे काय यार बरं झाला
नाही नाही कळमोडचे स्वतंत्र आहे आपल्या पन्नास जागे त्यांना ना त्यांना त्यांना बस.
बरं, बस कळमोडीचे फक्त खाली बसा,
हां त्यांचे पन्नास भाव जायचे मला
बाकी आबोना तांडा वगैरे सगळे उभे राहा, कुंजरवाले उभे राहा, दैवतवाले, चाळीसगाव तालुका. हा चला सांगा आकडा.
एकोणसाठ. हां बसा बस टाळी टाळी वाजवा ना.
हा लिहून घ्या, बसा खाली आता. यानंतर टाळे वाजवा. यानंतर दोन नंबरचा तालुका भडगाव तालुका. भडगाव तालुक्यातून जे आलेले तिने उभा राहा.
किती जण आहे बा मोजा. किती? चार आणि चार आठ, आठ जण आहे.
किती? हा आठ जण आहेत.
आठ.
धन्यवाद, बसा खाली.
टाळी वाजवा ना ते आज
टाळे वाजवा, अभिनंदन करा. यानंतर पारोळा तालुका. पारोळा तालुक्यातून जे विद्यार्थी आलेले आहे अनुष्ठानासाठी
फोर फोर फाईव्ह सात सात
सात विद्यार्थी, धन्यवाद, टाळी वाजवून अभिनंदन करा. यानंतर पाचोरा तालुका. पाचोरा पाचोरा तालुक्यातून कोणी आहे का? बरं ठीक आहे, अवघड असेल.
झिरो झिरो आहे, झिरो.
यानंतर एरंडोल तालुका, एरंडोल तालुक्यातून कोणी आला असेल तर उभं राहा.
झिरोच आहे, झिरो ते.
यानंतर जामनेर तालुका,
झिरो झिरो.
यानंतर धरणगाव तालुका,
एकच एकदा.
टाळ्या वाजवून करा.
एक
यानंतर बसा खाली. यानंतर चोपडा तालुका,
नाही.
यानंतर सोयगाव तालुका, सोयगाव.
नाही.
यानंतर यावल तालुका,
कोणी यावं तिकडे कोण?
यानंतर जळगाव शहर,
भुसा भुसा म्हणा.
पुण्या पुण्यामधून एक आहे, पुण्यातून एक.
आहे पुण्यावर नाही. पुण्याचा विषयच नाही. कार्यक्रम ज हां जळगाव जिल्ह्यातील सांगितले आपण.
बाकीच्या तालुक्यातून या रे
बाकी आपण त्यांच्या त्यांच्या तिसरा आश्रमात त्याला सांगितलं.
नंदूभाऊ, एरंडोल एक नाही, काय भानगड आहे? जामनेर डॉक्टर साहेब एवढ्या खानदेशामध्ये कार्यक्रम म्हणलं दहा पाच यायलाच पाहिजे.
यांचं पूजन करून जाऊ द्या ना यांना,
हा इथे या पुढे
पूजन करून जाऊ द्या त्यांना.
या प्रभाकर भाऊ, छोटू आबा
ते उद्या उद्या येतील, उद्या पर तयारी
प्रभा करू इकडे पूजन करा त्यांचं.
बरं का. लिहून घ्या. उद्यापासून ते बावर भाऊ राहणार ते आमचे बघा प्रभाकर भाऊचे किती किती जण आले, किती विद्यार्थी आले? नऊ जण. बरं. कोणते पण हां बरं का.